नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण मुलांच्या आवडीचा खाऊ बनवणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, घरगुती साहित्यापासून तयार होते आणि पटकन तयार होणारी आहे. हेल्दी रेसिपी आहे आणि मुलांना बाहेरचं अनहेल्दी खायला घालण्यापेक्षा आज आपण मस्त सोपी हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. चला पटकन हेल्दी रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं इथं मी दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतले. तुम्हाला किती नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही ते गव्हाचं पीठ घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला थोडंसं त्यामध्ये मीठ घालायचं आहे. यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर रगडून घालायचा आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं. आता लगेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं. पीठ थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे आणि हे पीठ आपल्याला घट्टसर मळायचे. जसं आपण रोज चपातीला पीठ मळतो तसं पीठ अजिबात मळायचं नाही, थोडं घट्टच त्यापेक्षा पीठ मळायचे. तर बघा इथं पीठ मळून झाले. आता यावर काय करायचं, एक चमचा तेल घालायचं आणि परत एक अर्धा मिनिटासाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचे. पीठ मळून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि फक्त दहा ते पंधरा मिनिट भिजत ठेवायचे. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. आता यानंतर आपल्याला काही भाज्या घ्यायच्या आहेत. किसलेला गाजर, किसलेला कोबी आणि किसलेला बटाटा घालायचा आहे. बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे. तरी ते मी एवढ्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जी एखादी भाजी आवडत नसेल किंवा आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता. मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं फक्त पाच ते सात मिनिटासाठी, या भाज्यांना पाणी सुटावं म्हणून. तर बघा सात मिनिट झालेले आहेत आणि भरपूर प्रमाणात पाणी सुटलेलं आहे. सगळं पिळून काढायचं. तर हे बघा भाज्यामधलं सगळं पाणी इथे मी घट्टसर असं पिळून घेतलेलं आहे. एवढं असं पाणी निघाले. जर तुम्हाला हे पाणी फेकून द्यायचं नसेल तर तुम्ही जेव्हा पराठ्यासाठी पीठ मळताना त्यावेळेस तुम्ही हे पीठ मळण्यासाठी पाणी घेऊ शकता. आता या भाज्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अद्रक आणि लसूण ठेचून घातले, चाट मसाला घालायचा. जर चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपलं इकडे पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. परत आपण थोडंसं पीठ मळून घेऊया. आता लगेच आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे. रोज आपण चपातीला जसे गोळे तयार करतो अगदी तसेच गोळे तेवढेच गोळे तयार केलेले आहेत मी. आता यातला एक गोळा घ्यायचा आपल्याला पिठाचा आणि दोन्ही साईडने आपल्याला पीठ व्यवस्थित कोरडं लावून घ्यायचं गव्हाचं आणि चपाती लाटून घ्यायची. चपाती आपल्याला कशी लाटायची, जाड लाटायची थोडीशी. रोज चपाती लाटतो अगदी तशी चपाती लाटायची नाही, त्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची चपाती. तर हे बघा इथे आपली चपाती लाटून झाली. जास्त जाडसुद्धा लाटली नाही आणि जास्त पातळसुद्धा लाटली नाही. आता या ज्या भाज्या आहेत त्या चपातीवर घालून घ्यायच्या आणि पसरून ठेवायच्या आहेत आपल्याला चपातीवर भाज्या सगळ्या.
यानंतर काय करायचे आपल्याला चपातीचं वडी बनवायची आहे. तर चपाती अशी आपल्याला दुमडायची आहे आणि थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे एकसारखी व्यवस्थित ही वडी बनेल आणि हवा जाणार नाही त्यामध्ये. म्हणून काय करायचं आहे, अशी आपल्याला थोडीशी दाबून याची वडी तयार करायची आहे. यानंतर ज्या वडीच्या कडा आहेत त्या आपल्याला दोन्हीही बाजूनी दुमडून घ्यायच्या. अशाच सगळ्या एकदाच आपल्याला वड्या तयार करून घ्यायच्या. आता प्रत्येकाच्या घरात ही चाळण असतेच, त्याला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्या वड्या ठेवून द्यायच्या आहेत. जेवढ्या बसतात तेवढ्या ठेवून द्यायच्या. तरी ते मी पातेल्यात पाणी अगोदरच गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता यावर वडीची चाळण ठेवायची, चाळणीवर झाकण ठेवायचं आणि फक्त दहा मिनिटांसाठी आपल्याला ह्या वड्या उकडून घ्यायच्या आहेत. गॅस मात्र मिडियम ठेवायचा. दहा मिनिट झालेले आहेत, वड्या सगळ्या उकडलेल्या आहेत. आता या वड्या पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. तर बघा मस्त अशी ही वडी थंड झालेली आहे. आता आपल्याला ही वडी कट करून घ्यायची आहे. तर मस्त अशा कट झालेल्या आहेत वड्या बघा आणि भरपूर अशा भाज्या दिसत आहे आतमध्ये. जर तुम्हाला वडी अशी उकडलेलीच खायची असेल तर तुम्ही खाऊ शकता, अशी सुद्धा छान लागते वडी खायला. आणि ही वडी तुम्ही शालो फ्राय पण करून खाऊ शकता, डीप फ्राय पण करून खाऊ शकता, कशी पण खा, मस्त लागते खायला. यामध्ये भरपूर अशा आपण भाज्या घातलेल्या आहेत. ज्या मुलं भाज्या खात नाहीत तुम्ही अशा भाज्या यामध्ये घालून मुलांना भाज्या खाऊ घालू शकता. आता इथे मी वडी तळून घेणार आहे. वरचा भाग कुरकुरीत होईपर्यंत मीडियम गॅसवर छान अशी ही वडी तळून घेणार आहे. तर बघा मस्त अशी ही वडी आपली तळून झालेली आहे आणि एकदा सगळ्या अशा या वड्या मी तळून घेणार आहे. तर इथे आपली मस्त अशी वडी तयार आहे. तर मंडळी आहे ना एकदम पौष्टिक साधी सोपी रेसिपी, मुलांना आवडणारा हा खाऊ आहे, नक्की ट्राय करा. आणि पटकन तयार होते, घरगुती साहित्यामध्ये तयार होते आणि मुलांनी काहीतरी खायला मागितले असं तर तुम्ही पटकन मुलांना ही वडी बनवून देऊ शकता. हेल्दी रेसिपी आहे, मुलांना आवडणारा हा खाऊ आहे. नक्की तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना हा खाऊ करून खायला घाला, मुलंसुद्धा जाम खुश होतील. तर मंडळी आजची रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.